साई मंदिरात व्हीआयपींना पहाटे 4 ते 6 वेळेतच दर्शन द्या, सुजय विखे यांची साईबाबा संस्थानकडे मागणी. तर व्हीआयपी दर्शनामुळे सर्वसामान्य भक्तांची गैरसोय होते असं विखे म्हणालेत. माझ्या पुनर्वसन मुख्यमंत्री प्रदेशाध्यक्ष करतील असंही विखे म्हणालेले आहेत. सत्कार कार्यक्रमात मार्मिक विधान केलं, पुनर्वसनाच्या वक्तव्यावर विखेंनी स्पष्टीकरण दिलंय.
दर्शनाचा अधिकार कोणीही काढून घेत नाही. सर्वसामान्य साई भक्त हे दर्शन कंटिन्युअस करतच राहणार आहे, त्यांच्या रांगेत पुढे डिस्टर्बन्स नाही. माझा प्रश्न व्हीआयपी दर्शनासंदर्भात आहे की व्हीआयपी आल्याने जे रांगा थांबवल्या जातात, सामान्य भक्ताला वेठीस धरलं जातं, हे होणार नाही. त्यामुळे व्हीआयपीची वेळ वेगळी ठेवा आणि सामान्य जनतेची वेळ कंटिन्यू चालू ठेवा. व्हीआयपीला निश्चित करा, जेणे की सामान्य साई भक्तांना दर्शनाला अडचण होऊ नये. ही माझी प्रामाणिक भावना आहे आणि ती आम्हाला आम्ही आणू. राजकीय पुनर्वसन लोकांनी माझं शिफारस करावी अशी मी विनंती केली. आता ते पुनर्वसन काय करावं काय नाही हे माननीय मुख्यमंत्री महोदय, प्रदेश अध्यक्ष महोदय हे त्याच्यावर विचार करतील आणि ते काय फार बंधनकारक नाही. ते मार्मिकतेवर आपण बोललो. तुम्ही पहा की जेव्हा सत्काराचा कार्यक्रम होता सगळे गंभीर बसलेले होते. आता काहीतरी आपण मार्मिक बोललं पाहिजे, लोकांना आनंद मिळाला पाहिजे. सत्काराचा कार्यक्रम पण वाटला पाहिजे ना, शोकसभा तर नव्हती ती.